रोजगाराची संधी नसल्यामुळेच तरुणाई पुणे हैद्राबादला जात असल्याची जाहीर टीका वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा Adv.प्रकाश आंबेडकर यांनी केली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीत उभे असलेले अपक्ष उमेदवार आतिश बनसोडे यांना वंचित बहुजन आघाडीनं पुरस्कृत केलं. त्यांच्या प्रचारासाठी जय भवानी प्रशालेच्या मैदानात वंचित बहुजन आघाडीचे नेते Adv.प्रकाश आंबेडकर यांची गुरुवारी प्रचारसभा झाली. या सभेला मोठी उपस्थिती होती. दुपारी 2ची सभा रात्री 8:30 वाजता संपली. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अक्कलकोटचे राहुल गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी त्यांनी अचानक माघार घेतली आणि ते काँग्रेसच्या मंचावर जाऊन बसले. काँग्रेसला शह देण्यासाठी Adv.प्रकाश आंबेडकर यांनी आतिश बनसोडे यांना पुरस्कृत केला आहे. त्यांच्या प्रचारासाठी ही सभा झाली. यावेळी बोलताना Adv.प्रकाश आंबेडकर म्हणाले की काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांना केवळ सत्ता हवी आहे. रोजगार आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यात त्यांना रस नाही. केवळ रोजगार नसल्यानंच सोलापूरची तरुणाई पुणे आणि हैद्राबादला जात आहे. त्यांना परत आणण्यासाठी त्यांच्याकडं कोणतंही व्हिजन आहे का, असा प्रश्नही त्यांनी केला. सोलापूरच्या टेरी टॉवेलला चांगली मागणी, मात्र निर्यातीच्या संधी नाहीत. लोकांना चीनी माल नकोय, परंतु देशातील उत्पादकांना पर्याय नाही. शहरात 9 दिवसांनी पाणीपुरवठा, दुहेरी पाईपलाईन घालता आली नाही, वाहून जाणाऱ्या पावसाच्या पाण्याचं नियोजन नाही, अशी वस्तुस्थिती त्यांनी मांडली.
काँग्रेस बरोबर छुपा समझोता केला की आम्ही नुसते उमेदवार उभे करतो, तुम्ही आपलं निवडून घ्या. आणि त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा बळी द्यायला निघाले होते की तुम्ही दोन लढा. आज असताना परिस्थिती अशी आहे की आम्ही वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रातले सगळ्यात मोठा विरोधी पक्ष उभा राहतोय अशी परिस्थिती आहे. आणि काँग्रेसवाल्यांना म्हणालो, शिवसेनेवाल्यांना म्हणालो की आपण निवडून येणार आहोत तेव्हा सेक्युलर मतावरती निवडून येणार आहोत, मुसलमानाच्या मतावरती निवडून येणार आहोत.